मी श्रीनिवास किशोर संगा, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी सोलापूर शहर मध्यमध्ये काम करतोय. मी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलं होतं. अपक्ष उमेदवारी अर्ज माघार घेताना त्याच्या आधी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मला बोलवून शब्द दिलं की सोलापूरच्या भवितव्यासाठी नवीन इंडस्ट्रीज, उद्योगधंदे, बिडी कामगार व स्थलांतर हे सगळं रोखण्यासाठी नवीन इंडस्ट्रीसाठी जे जे काय करता येईल, नवीन उपाययोजने, नवीन इंडस्ट्रीज, हे सगळं सोलापूरच्या डेव्हलपमेंटसाठी साहेबांनी आपल्या सर्वांसोबत राहून सोलापूरच्या डेव्हलपमेंटचं काम करणार आहे. त्याच्यासाठी मी उमेदवारी अर्ज मागं घेतलेला आहे. कोणाच्या दबावाला किंवा कोणाच्या स्वार्थापोटी मी उमेदवारी अर्ज मागं न घेता तेलुगू भाषिकांच्या भवितव्यासाठी व सोलापूरच्या डेव्हलपमेंटसाठी, येणाऱ्या पिढीसाठी हा उमेदवारी अर्ज मागं घेतलेला आहे. जसं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिलाय की सोलापूरच्या डेव्हलपमेंटसाठी ते आपल्यासोबत उभारणार आहेत, तसंच आपल्या सर्व सोलापूरच्या नागरिकांचाही जिम्मेदारी आहे. आपण भारतीय जनता पार्टीच्या तिन्ही उमेदवारांना बहुमताने निवडून आणावं, हा आपला कर्तव्य आहे. हे कर्तव्य आपण पार पाडावं. अनेक लोक वेगवेगळ्या प्रकारचे अफवा पसरवतात, त्या अशा कुठल्याही अफव्यावर विश्वास न ठेवता फक्त सोलापूरच्या भवितव्यासाठी, डेव्हलपमेंटसाठी आपण भारतीय जनता पार्टीला निवडून आणावं, हेच आपलं ध्येय आहे. आणि माझं आपल्या सर्वांसोबत कळकळीची विनंती आहे, आपण सर्वांनी येणाऱ्या भवितव्यासाठी आपले पाहुणे रावळे, मित्र, बंधू, बहीण जे बाहेरगावी असतील, या सोलापुरातील वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असतील, त्यांना सगळ्यांना संपर्क साधावा व संपर्क साधून त्यांना एक संदेश द्यावा की 20 तारखेला जो मतदान होणार आहे त्या मतदानात कमळाच्या बटनावर, चिन्हावर बटन दाबून तिन्ही उमेदवारांना निवडून द्यावं, अशी माझी सर्व सोलापूरच्या समाज बांधवांकडनं माझी कळकळीची विनंती आहे. हा आपल्याला आपल्या सोलापूरचे प्रश्न विधानसभेत मांडण्यासाठी व आपल्या डेव्हलपमेंटसाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मीडियासमोर शब्द दिलाय, ते एकवचनी आहेत, ते त्यांच्या शब्दाला पाळतात.
पाळतात म्हणूनच ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यांच्या शब्दावर असे अनेक डेव्हलपमेंट झालेले आहेत, अनेक सिटींचं ते कायापलट केलेत. आता सोलापूरच्या डेव्हलपमेंटसाठीही साहेब स्वतः पूर्णपणे लक्ष देणार आहेत. तशाच पद्धतीनं आपलं सर्वांचं एकच लक्ष असलं पाहिजे, यंदा फक्त भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आलं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला जे जे काय करता येईल ते सगळं आपण करूया. कोण मला विश्वासात न घेतलं, मला बोलवी नाही, अशा कुठल्याही प्रकारचा विचार न करता आपण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून सोलापूरच्या डेव्हलपमेंटसाठी आपल्याला एकनिष्ठेनं काम करायचं आहे. माझं आपल्या सर्वांसमोर कळकळीची विनंती व जाहीर आव्हान आहे, आपण सगळ्यांनी बाहेर पडून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला निवडून द्यावं, हीच माझी आपल्या सर्वांसमोर कळकळीची विनंती आहे.